महाराष्ट्रात काही जागांचा तिढा कायम होता, महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येही. त्यामध्ये उत्तर मध्य मुंबई हा मतदारसंघही येतो. भाजप आणि काँग्रेस या दोघांचाही उमेदवार या जागेसाठी काही ठरत नव्हता. आता या मतदारसंघात उमेदवार ठरलेत ते कोण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात तिढा कायम होता तो उमेदवारी कोणाला द्यायची यावरून. भाजपकडून पूनम महाजन यांच्या नावाविषयी काही चर्चा होत नव्हती. या ठिकाणी उमेदवार बदलणार हे निश्चित होतं. काँग्रेसचे उमेदवार प्रिया दत्त यांच्या जागी वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर झाली. उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघात विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कालिना, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघातील निवडणुकींचा इतिहास बघितला तर सात वेळा काँग्रेस या ठिकाणी जिंकले आहे. झालेल्या पहिल्या निवडणुकीत या जागेवरून काँग्रेसचे नारायण सदोबा काजरोळकर विजयी झाले होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत ही जागा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपाद अमृत डांगे आणि अनुसूचित जाती महासंघाचे गोपाळ काळूजी यांच्याकडे गेली. एकोणीसशे बासष्टमध्ये काँग्रेसने पुन्हा ही जागा काबीज केली आणि नारायण सदोबा काजरोळकर खासदार झाले. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या अहिल्या रांगणेकर खासदार म्हणून निवडून आल्या. एकोणीसशे ऐंशीमध्ये जनता पक्षाच्या प्रमिला दंडवते येथून विजयी झाल्या. इंदिरा गांधींच्या निधनानंतर काँग्रेसनं पुन्हा एकदा मतदारसंघ काबीज केला आणि शरद दिघे निवडणुकीत विजयी झाले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शिवसेनेचे विद्याधर गोखले खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये काँग्रेसचे शरद दिघे पुन्हा खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिवसेनेचे नारायण आठवले, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले येथून निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेकडून मनोहर जोशी निवडून आले. दोन हजार चार आणि दोन हजार नऊमध्ये ही जागा काँग्रेसकडे होती. एकनाथ गायकवाड दोन हजार चारमध्ये तर प्रिया दत्त दोन हजार नऊमध्ये खासदार होत्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळी भाजपच्या नेत्या पूनम महाजन इथून खासदार म्हणून निवडून आल्या. दोन हजार चौदामध्ये मोदी यांच्या लाटेत भारतीय जनता पक्षाच्या पूनम महाजन निवडून आल्या. त्यांना चार लाख अठ्ठ्याहत्तर पाचशे पस्तीस मते मिळाली. त्यांच्यासमोर काँग्रेसच्या प्रिया दत्त होत्या.
प्रिया दत्त यांना दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे चौसष्ट मते मिळाली. त्या निवडणुकीत एक लाख शहाऐंशी हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभूत झाल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या दोन उमेदवारांमध्ये लढत होती. या निवडणुकीत भाजपच्या पूनम महाजन यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा एक लाख तीस हजार पाच मतांनी पराभव केला. पूनम महाजन यांना चार लाख शहाऐंशी हजार सहाशे बहात्तर मतं तर प्रिया दत्त यांना तीन लाख छप्पन्न हजार सहाशे सदुसष्ट मते मिळाली. भाजपकडून आशिष शेलार यांचेही नाव चर्चेत होते, पण त्यांनी निवडणूक लढण्यास इच्छुक नसल्याचे सांगितले. याशिवाय अजून एक नाव चर्चेत होतं, पण भाजपने Ujjwal Nikam यांना उमेदवारी जाहीर केली. Ujjwal Nikam हे प्रथमच राजकारणात येऊन निवडणूक लढविणार आहेत. Ujjwal Nikam हे सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याप्रकरणी विशेष सरकारी वकील होते. दोन हजार अकराचा तिहरी बॉम्बस्फोट, शक्ती मिल प्रकरण, कोपर्डी प्रकरण आणि अनेक प्रकरणांमध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी सरकारी वकील म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली होती. ही निवडणूक Ujjwal Nikam विरुद्ध वर्षा गायकवाड अशी आहे. वर्षा गायकवाड धारावीतून आमदार आहेत. वर्षा गायकवाड यांच्या उमेदवारीलाच काँग्रेसमधूनच विरोध होताना दिसतोय. याचवेळी नासिम खान यांनी राजीनामा दिला आहे. नाराजांची नाराजी कमी करण्यासाठी त्यांनी भेटीही घेतल्या आहेत. मागच्या वेळच्या उमेदवार प्रिया दत्त यांची भेट त्यांनी घेतली. आता एकीकडे वकिलीत जरी मुरब्बी असले तरी राजकारणात नवखे असणारे Ujjwal Nikam, तर दुसरीकडे आमदार व मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाड असा सामना रंगताना दिसतो खरा, पण वर्षा गायकवाड यांच्यापुढे काँग्रेसमधीलच विरोधकांची नाराजी दूर करण्याचे आव्हान आहे. Ujjwal Nikam त्यांच्या पहिल्याच निवडणुकीत काय चमक दाखवतील हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.